नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव व तसेच हिंगोली या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 1 मे 2025. बाजार समिती सेनगाव या ठिकाणी आवक 42 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंतरे 4000 रुपये, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक 1000 क्विंटल, कमीत कमी 3750, सरसंतरे 4000 रुपये, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. हिंगोली जिल्ह्यातील हे होते आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.